AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अबितखिंड, तालुका अकोले येथील सुपुत्र व बायोगॅस प्रकल्प निर्माते रामचंद्र गणपत भोजने यांनी बायोगॅस प्रकल्प उभारून सामाजिक क्षेत्रात भरीव योगदान दिले आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेत केंद्र सरकारने त्यांना राष्ट्रपती पुरस्कार देऊन सन्मानित केले. त्यांच्या या यशाबद्दल अबितखिंड येथील ग्रामस्थ आणि सह्याद्री आदिवासी सेवा संघ मुंबई यांच्या वतीने नुकताच भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. हा कार्यक्रम अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, नवी दिल्ली, मुंबई विभाग यांच्या सौजन्याने आयोजित करण्यात आला होता. गावकऱ्यांनी उत्साहात सहभाग घेत अख्खं गाव या कार्यक्रमात सामील झालं. भोजने यांची पारंपरिक वाद्याच्या गजरात लेझिम आणि ढोल ताशाच्या निनादात मिरवणूक काढण्यात आली. गावातील मुख्य रस्त्यावरून मिरवणूक फिरल्यानंतर कार्यक्रमस्थळी त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमास अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. त्यामध्ये माननीय यमाजी लहामटे, सभापती डॉक्टर विश्वासराव आरोटे, दैनिक समर्थ गावकरीचे मुख्य संपादक व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस प्रमोद मोरे, सामाजिक निसर्ग पर्यावरण महामंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन गिरी, आदिवासी सोसायटीचे chairman Jankiram Gode, society chairman Yamuna Ghankute, sarpanch, कृषी सहाय्यक पवार, ग्रामविकास अधिकारी सुकटे तसेच ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, युवा कार्यकर्ते, ग्रामस्थ व महिलांची मोठी उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सर्वोदय विद्यालयाचे मुख्याध्यापक फापाळे सर यांनी भूषवले.
भारतीय आदिवासी विकास परिषद, नवी दिल्ली, मुंबई संलग्न आज या ठिकाणी या गावचे भूमिपुत्र, ज्यांना नुकताच दिल्ली येथे राष्ट्रपती पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं, अशा या भूमिपुत्राचा सन्मान ज्या भूमीत तो घडला, कारण जिथं पिकतं तिथं कधी विकत नसतं, मात्र त्या भूमीमध्येच त्यांनी केलेलं कार्य म्हणून त्यांना राष्ट्रपती सन्मान प्राप्त झाला. अशा या भूमिपुत्राचा सन्मान सोहळ्यासाठी आपण अनेक तासन तास या ठिकाणी बसलात, त्यांचा सन्मान झाला ते रामचंद्र भोजने सर. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या तालुक्याचे आमदार जरी तिचे स्वप्न पाहिले, मात्र त्यांना ते साकारता आले नाही, तरी त्यांनी त्यांचा असा सुपुत्र घडवला. ऐसा हुआ गुंडा त्याचा त्रैलोकी झेंडा, असे या अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार किरण लामटे यांचे वडील डॉक्टर लामटे गुरुजी, त्याचबरोबर आता ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते रामनाथजी भोजने, त्याचबरोबर या शाळेचे ज्ञानवंत, गुणवंत, बुद्धिवंत असे प्राचार्य डी. डी. फापळे सर, ओंकार भारमल, याचबरोबर आत्ताच माझ्या अगोदर बोलले ते मोरे साहेब, आपण सर्व ज्ञानवंत, गुणवंत, बुद्धिवंत असे मान्यवर. खरं तर अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या माध्यमातून रामनाथजी भोजने यांचं काम चालू असतं आणि ते काम आम्ही नेहमी लिखाणाच्या माध्यमातून जरी जनतेसमोर मांडत असलो तरी आपण आपल्या गावासाठी काहीतरी केलं पाहिजे. मी पहिलेच माझ्या भाषणात सांगितलं का जिथं पिकतं तिथं कधी विकत नाही, कारण लहानपणापासून त्या मुलाला त्याचा इतिहास त्यांनी बघितलेला असतो. मात्र आज जे रामचंद्र गणपत भोजने यांनी कार्य केलं, त्यांनी सांगितलं दिल्लीची माहिती, महाराष्ट्र सदनाची माहिती, खरं तर या ठिकाणी जाण्यासाठी ध्येय चिकाटी लागते आणि हा प्रकल्प त्यांनी नुसता एका गावापुरता मर्यादित न ठेवता, जिल्ह्यापुरता मर्यादित न ठेवता संपूर्ण महाराष्ट्रात मी कसं अभिखिंड गावचं नाव नेईल, कारण या अगोदर देखील अभिखिंड गावचं नाव मला आठवतं, माजी जिल्हा परिषद सदस्य सोमनाथजी दनकुटी गुरुजी होते, काहीतरी संस्थापक होते, त्यांच्या माध्यमातून येण्याचं भाग्य मला प्राप्त झालं होतं. आणि आज पुन्हा एकदा या गावात येत असताना मी खरं तर मला वाटलं भोजने साहेबांच्या घराकडेच कार्यक्रम आहे का काय, पण या तालुक्यातील आमदार किरणजी लहामटे यांनी ज्या रस्त्याने मी तिकडे जात होतो या अगोदर देखील मी बघितलं. मी या तालुक्यातील 158 तालुक्यातील गावांमध्ये जात असताना पहिले या तालुक्याची रक्तवाहिनी म्हणजे रस्ते, आणि ते रस्ते आज मला पाहावयास मिळतात. म्हणून म्हणता शेवटी काम केलं पाहिजे, जिद्द असली पाहिजे आणि असे रस्ते येण्यात बनवण्यात या तालुक्यातील आमदारांचा वाटा राहिला. म्हणून रक्तवाहिन्या चांगल्या राहिल्यानंतर बाजारपेठ प्राप्त होते आणि शेतकऱ्याच्या मालाला देखील तातडीने बाजारपेठ उपलब्ध होत असते. म्हणून आज या ठिकाणी रामनाथजी भोजने, रामचंद्र भोजने यांनी केलेलं कार्य खरंच कौतुकास्पद आहे. या ठिकाणी या तालुक्यात नामांकित भूलतज्ञ म्हणून गणकुटे डॉक्टर आहेत, त्याचबरोबर माझे शेजारी असणारे गोडे गुरुजी असतील आणि अशा मान्यवरांचा माझ्या अगोदर राऊत परिवाराबद्दल सांगितलं असेल, त्या मुलीच्याबद्दल सांगितलं असेल, अशा ह्या गुणीजन रत्नांचा सन्मान करण्याचं काम जर गावातून झालं तर अतिशय मी देखील राष्ट्रपतीपर्यंत गेलेलो आहे. मी देखील महाराष्ट्र सदनला कायम जात असतो, मी शासकीय पत्रकार असल्यामुळे. पण मला माझ्या पाठीवर हजारो जरी पुरस्कार मला मिळाले पण माझ्या गावामध्ये मला नुसतं एक फूल जरी दिलं तरी माझ्या कामाची उमेद वाढते आणि हे उमेद वाढवण्याचं व्यासपीठ या गावाने टिकून ठेवलेलं आहे आणि ते कार्य रामचंद्र भोजने यांनी केलं. आणि रामचंद्र भोजने यांना मी ज्यावेळेस पत्रिका वाचली, खरं तर मी देखील एका राज्य सेक्रेटरी म्हणून 27,000 पत्रकारांचं मी नेतृत्व करतो. मी महाराष्ट्र, गोवा, दिल्ली, बेळगाव, गुजरात, मध्य प्रदेश या भागात देखील पत्रकारांचं काम करत असताना आमचे देखील कॉलेज आहेत आणि हे करत असताना आपल्या भागातील माणसांनी केलेलं कार्य आणि राष्ट्रपती पुरस्कार भेटला, आणि हा पुरस्कार फक्त एका भागातील कुठल्या तरी आदिवासी भागातील माणसाला भेटला, खरं तर ह्या माणसाचा सत्कार हा तालुक्याच्या ठिकाणी होणं क्रमप्राप्त होतं. पण असो, त्यांना तालुक्यापेक्षा गावामध्ये झालेला सन्मान त्यांना अतिशय महत्त्वाचा वाटला आणि म्हणून मला देखील ती ओढ लागली आणि ते ओढीत ओढीत मी इथपर्यंत आलो. खरं तर या गावाबरोबर असलेले प्रेमाचे संबंध अनेकांचे असतील, पण मी नेहमी म्हणत असतो का महाराष्ट्रामध्ये जन्म घेतल्यानंतर तो शेतकरी कुटुंबात जर घेतला तर तो अतिशय महत्त्वाचा असतो, कारण तो जन्म घेण्यामागं आपल्या आई वडिलांची पुण्य जेवढी आहे तेवढी आजी आजोबांची असते. म्हणून या गावातील भूमिपुत्रांचा सन्मान नेहमी या भागातील रामदासजी भोजने यांच्या माध्यमातून होत असतो. म्हणून हा सन्मान झाला असेल, ही प्रेरणा त्यांच्या पाठीशी मिळाली असेल. मगाशी गुरुजींनी सांगितलं PhD मिळाली, त्यांना आनंद झाला. गुरुजी, मला देखील मी एक पेपर तुमच्या समोरच मी तुमचाच कार्यकर्ता होतो, मी एक शेतकऱ्याचाच मुलगा, मी पेपर विक्रेता ते संपादक झालो. मी आज 27,000 पत्रकारांचं नेतृत्व करतो. आज आमच्या संघटनेचे 36 कॉलेज आहेत, त्याचा मी राज्य सेक्रेटरी म्हणून काम करत असताना मला ज्यावेळेस मला जितके पुरस्कार भेटले, माझ्या ऑफिसमध्ये जर तुम्ही कधी आला तर तुम्ही पाहशाल, ते पुरस्कार पाहिल्यानंतर माणूस हे होऊन जातो. पण पुरस्कार मिळाल्यानंतर त्याची जबाबदारी इतकी वाढते, हे रामचंद्रजी भोजने यांनी सांगितलं. पुरस्कार मिळाल्यानंतर समाजामध्ये कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, कसं उठलं पाहिजे, आपल्या कामाची उमेद वाढवण्यासाठी पुरस्कार दिला जातो. रामचंद्र भोजने हे महाराष्ट्राचे आयडॉल ठरलेले असतील. दोन जणांमध्ये पश्चिम महाराष्ट्रातून त्यांची जरी निवड झाली असेल ते आयडॉल, आणि हा आयडॉल आपल्या राहीबाई पोपरेंनी देखील बीज त्यांनी बँक तयार केली, त्यांना तो पुरस्कार भेटला. पण मी ज्यावेळेस त्यांच्याकडे गेलो त्यावेळेस त्यांना बोललो तुम्हाला राष्ट्रपती पुरस्कार भेटला, तर ते म्हणलं काय नाही, त्यांनी एक ट्रॉफी दिली, बाकी काहीच दिलं नाही. पण तो राष्ट्रपती पुरस्कार मिळवण्यासाठी किती तळतळ करावं लागते, कारण राहीबाई आजींना पुरस्कार देण्यामागं त्यांचे एक अधिकारी होते, त्या अधिकाऱ्यांचं योगदान होतं. भोजनेला जरी पुरस्कार भेटला असेल, त्यांच्या पाठीमागे देखील त्यांनी सांगितलं, ते विसरले नाही, त्यांनी सांगितलं मला पंचायत समितीने सहकार्य केलं, मला अधिकारी.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001.
Website आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.